ही आहे बुलेट ट्रेन तुम्ही बघू शकता. आणि आपण आपल्या नंबरवर पोहोचलो आहोत, 3 नंबर. तर आपण रिझर्वेशन केलेलं आहे ऑलरेडी. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 7:45 झालेले आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. आणि आम्ही होतो टोकियोमध्ये, तुम्हाला माहिती आहे. आणि हे टोकियोमधले दिवस इतके पटकन निघून गेलेले आहे, आम्हाला कळालंच नाही. आणि टोकियोमधले हे जे दिवस आहे एकदम मस्त होते, खूप एन्जॉय केला आम्ही आणि ते व्हिडिओ थ्रू तुम्ही सुद्धा बघितलेले आहे. आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथे सुद्धा खूप सुंदर आणि खूप काही गोष्टी आहे बघण्यासारख्या आहेत. आणि कुठे जाणार आहोत काय हे सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल, तर हो, आपण जाणार आहोत बुलेट ट्रेनने. तर हा आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे. आणि जपानमधल्या बुलेट ट्रेनबद्दल आम्ही या अगोदर खूप वेळेस ना ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात आता आज अनुभव घेणार आहोत आम्ही. आणि ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे का जपानमधली बुलेट ट्रेन कशी आहे आणि कशी दिसते आतमधून. तर हे सगळं शेअर करायला खूप एक्सायटेड आहे मी. पण आपल्याला जायचं आहे आता ट्रेन स्टेशनकडे आणि मग तिथून मग आपण बुलेट ट्रेन घेणार आहोत. कसं काय ही जर्नी आहे तुमच्यासोबत नक्की शेअर करणार मी. चला, आम्ही आता टोकियो मेन स्टेशनला आलो आहोत आणि इथूनच आपल्याला बुलेट ट्रेन घ्यायची आहे. अजून अर्धा तास आहे ट्रेनला, तोपर्यंत मग इथून काहीतरी घेतो आम्ही खायला. हे बघा किती छान आहे हे स्टेशन, रेल्वे स्टेशन. हा का, बेला पण बघा बॅग घेते, सगळ्यात हलकी बॅग. तिला खूप आवडतं ही बॅग घेऊन यायला. अरे बाबू चल,
मला बॅग घेतलं पण माझं साईज नव्हतं.
तुला जायचं नव्हतं? अच्छा बेला, तू हेअर कट केलं तर छान दिसते. अरे इकडनं नाही, आपण ट्रेन स्टेशनला आहे.
कुठे जायचं?
आणि हे स्टेशन सुद्धा एअरपोर्ट सारखंच आहे. भरपूर शॉप्स आहे इथे. आपण काय करू, आपले जे प्लॅटफॉर्म असेल तिथे जाऊ, त्यानंतर मग कॉफी वगैरे काहीतरी घ्यायचं बघू.
हो
अगोदर पोहोचून घेऊ तिथे.
हो बरी बेला. आम्ही आलो आहोत आणि तिकीट स्कॅन केलेले आहे. हे तिकीट्स आम्हाला मिळालेले आहे आणि इथे थोडंसं डिफिकल्ट होतं जेव्हा आम्ही ट्रेननी यायचा विचार केला होता, पण पुढच्या ट्रेन स्टेशनला गेलो, तिथून आम्ही मग बाहेर निघालो आणि मग तिथून आम्ही टॅक्सी केली.
गर्दी पण असते खूप.
त्याचं कारण हे तर ट्रेनमध्ये एवढी जास्त गर्दी आहे, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती आणि मग आम्हाला तिथून यायला ऑलमोस्ट 1 तास लागला टॅक्सीने. मग आता पोहोचलेलो आहोत, 20 मिनिटं बाकी आहे अजून ट्रेनसाठी. आपल्याला ट्रॅक 18ला जायचं आहे या वरच्या साईडला. तर स्टेप्स असतात, तर एवढ्या बॅग्स उचलून घेऊन जावं लागतं आणि जपानमध्ये हा थोडासा प्रॉब्लेम आहे, थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं, पण ठीक आहे, करतोय.
राईट.
चला, ही आहे बुलेट ट्रेन, तुम्ही बघू शकता. आणि आपण आपल्या नंबरवर पोहोचलो आहोत, 3 नंबर. तर आपण रिझर्वेशन केलेलं आहे ऑलरेडी आणि या बॅग्स ठेवण्यासाठी सुद्धा इथे स्पेस असते, तुम्हाला दाखवते. चला आता 7-8 मिनिटं बाकी आहे, पटकन जाऊ, बसू आपण, उशीर झालेला आहे. तर ही आहे, हे बघा सिटिंग अरेंजमेंट आणि हे 17 17 आणि हे नंबर आहे आपला. आणि इथे बघा बॅग ठेवण्यासाठी स्पेस असते आणि आतमधून तुम्हाला पूर्ण बुलेट ट्रेन आम्ही दाखवणार आहोत. आणि तुमच्याकडे बॅग्स असेल ना तर काहीच प्रॉब्लेम नाही, स्पेस आहे इथे आणि इथे एकदम सेफ आहे, काळजी करण्याची गरज नाही, व्यवस्थित तुम्ही सगळं सामान ठेवू शकता.
आणि आपण मागे ठेवू शकतो
हो, मागे सुद्धा ठेवूया, इथे स्पेस आहे ना, आम्ही बसणार आहोत ना, इथे सुद्धा स्पेस आहे, तर इथे सुद्धा ठेवून.
आपल्या आपण जे विंडो कंपार्टमेंट.
हो बेला थांब दे, थांब बेला, जास्त कोणाचं सामान नाही इथे.
पण हे जे वरचं जे आहे ना, याच्यासाठी तुम्हाला रिझर्वेशन करावं लागतं.
हो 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 हो
इथला विंडो सीट घेतलेला आहे, ओव्हर साईज विंडो सीट. ठीक आहे, आता आपले हे 4 सीट्स आहे.
हे हा हो, 1 2 3 4 ना, ओके.
4 मिनिटं राहिले, कॉफी घेऊन का पटकन?
हो कॉफी घेऊ, पण लांब असेल ना, 4 मिनिट.
मी ते बघतो आहे का.
हो. आणि बघा आतमधून पूर्ण तुम्हाला बुलेट ट्रेन दाखवेल मी. आणि हे आपले सीट्स आहे, तिकडच्या 2 आणि इकडच्या 2.
आणि ॲक्च्युली इतकं छान वाटतंय ना बुलेट ट्रेनमध्ये बसून. अगोदर फक्त नाव ऐकलं होतं जपानची बुलेट ट्रेन खूप ॲडव्हान्स आहे, खूप छान आहे, तर ते लहानपणापासून आपण ऐकत आलेलो आहोत, पण प्रत्यक्षात बसण्याचा अनुभव आलेला आहे आणि मस्त वाटतं ॲक्च्युली. आणि परिबेला सुद्धा खाण्यासाठी घेतलेलं आहे, कारण की आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, तसंच निघालो. सकाळी 7:45ला निघालो तर तुम्ही बघितलं. आणि खरं सांगते तुम्हाला, जपान खरंच फिरण्यासाठी खूप सुंदर आहे, पण धावपळ खूप होते. ट्रेनने जर जायचा विचार केला ना तर खूप धावपळ होते, प्रत्येक ठिकाणी स्कॅनिंग असतं. त्याच्यानंतर तुम्ही त्या कार्डमध्ये पैसेसुद्धा ॲड केले ना तरी पण मग ते स्कॅनमध्ये ना स्कॅन होत नाही. तर असं डिफिकल्ट होत होतं. त्याच्यानंतर समजा एवढं बॅग घेऊन जायचं तरी आम्ही टॅक्सीने आलो आणि आम्ही आता विचार करत नाही आता किती पैसे होत आहे काय नाही, कारण की आम्हाला आमचा कम्फर्ट महत्त्वाचा आहे. आम्हाला वाटलं ट्रेनमध्ये अजिबात जागा नाही आहे, आम्ही लगेचच बाहेर आलो आणि लगेचच मग टॅक्सी बुक केली. एक्सपेन्सिव्ह आहे खूप जास्त टॅक्सी इथल्या, तरी पण मग आम्ही म्हटलं ठीक आहे जाऊ दे, कारण की परिबेलासाठी ती गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची नाही आहे. मग आम्ही आलो आणि लगेचच बसलो इथे, तरी पण अजून 6-7 मिनटं बाकी आहे. तर अगोदर बसून घेऊ, कारण की आमचा जो बुलेट ट्रेनचा जो नंबर होता 3 नंबर, म्हणजे आमची सिटिंग अरेंजमेंट 3 नंबरवर होती, पण आम्ही होतो 12 नंबरच्या इथे. तर तिथून एवढं आम्ही चालत आलो आणि फायनली आता बसलो. आता रिलॅक्स वाटतंय, थोडीशी झोप घेऊ आम्ही, कारण की सकाळी ना उठावं लागतं ॲक्च्युली 5:30-6ला, कारण की कंटिन्यू ट्रॅव्हल करतोय ना. पण एवढंच आहे का आमची ना खूप अशी चिडचिड, म्हणजे थोडीशी धावपळ होते, साहजिक आहे, जर एवढं ट्रॅव्हल करायचं आहे तर थोडंफार होतंच, पण आम्ही त्या गोष्टींना मॅनेज करत आहोत व्यवस्थित, त्यामुळे त्या गोष्टी होत आहे. तरी पण आम्ही आमच्यासाठी प्रयत्न करतोय का परिबेलाला कोणताच प्रॉब्लेम नको व्हायला.
कॉफी घेणं मुश्किल होतं, खूप लांब होतं.
लांब होतं ते, ठीक आहे जाऊ दे.
ठीक आहे, छान आहे पण सीट कम्फर्टेबल आहे बऱ्यापैकी.
हो मस्त आहे एकदम. हो ना.
हो हो.
तर बेला आणि मी इथे बसलेलो आहोत आणि मनोज आणि परी तिथे बसलेले आहेत. यांना म्हटलं खा तुम्ही अगोदर, भूक लागली त्यांना सुद्धा.
हे बघ, हे तरी घेतले.
ट्रेन निघाली आणि आम्ही बनाना सुद्धा घेतलेला आहे सोबत. आणि किती तास लागणार आहे आपल्याला? 2.5 तास ना?
2.5 तास.
2.5 तासाचा हा प्रवास आहे. बुलेट ट्रेनमध्ये चार्जिंग करण्यासाठी सुद्धा आहे, पण तुम्ही जिथे बसतात ना सीट जवळ तिथे नाहीये. सीट जिथे विंडो सीट असते ना, तर सगळी मागची जी विंडो साईड आहे ना त्याच्या मागच्या साईडला चार्जिंग सॉकेट्स आहे, तर तिथून तुम्ही चार्जिंग करू शकता. आता आम्ही जस्ट चार्जिंगला लावतोय मोबाईल वगैरे, कारण की आता व्हिडिओ शूट करायचा आहे तर त्यासाठी चार्जिंग लागते आणि थोडाफार आता वेळ आहे माझ्याकडे, तर लगेच व्हिडिओ एडिट करायला बसते, कारण की तेवढं काम माझं कमी होईल.
तर आता 2.5 तास आम्ही आराम करू आणि तिथून मग कुठे थांबणार आहोत, कुठे चाललो आहोत ते तुम्हाला सांगू आम्ही. चला, मस्त वाटते पण एकदम छान वाटते. ॲक्च्युली प्रत्येक स्टॉपला बुलेट ट्रेन थांबत आहे आणि लोक येत आहे. अगोदर जेव्हा आम्ही आलो होतो ना तर पूर्ण रिकामं होतं आणि आता तुम्ही बघू शकता पूर्ण फुल झालेली आहे ट्रेन. आणि वरच्या साईडला सुद्धा स्पेस आहे बॅग्स ठेवण्यासाठी, या साईडला सुद्धा स्पेस आहे बॅग्स ठेवण्यासाठी. मनोज बसलेले आहे तिथे. आणि बुलेट ट्रेनमध्ये वायफाय सुद्धा आहे, तुम्ही वायफाय सुद्धा कनेक्ट करू शकता. आणि अजून जसे जसे स्टॉप्स येते तसे तसे अजून जेवढे पण सीट्स रिकामे आहे ते पूर्ण भरून जाईल. आणि बुलेट ट्रेनने प्रवास करताना माउंट फुजी सुद्धा दिसतो, तर आपण ते सुद्धा बघणार आहोत. आणि इथल्या या बिल्डिंग्स, एवढे हे दिवस पटकन कसे निघून गेले आम्हाला कळालंच नाही. खूप मजा आली आणि जेवढं आम्हाला कव्हर करता आलं तेवढं कव्हर केलेलं आहे. आता दुसऱ्या ठिकाणी छानशी जी प्लेस आहे ते आम्ही एक्सप्लोअर करणार आहे आणि ते पण तुम्हाला दाखवू. पण हा आता आम्ही जिथे चाललो आहोत ना तर तिथे आमचा थोडासा एक्सपिरियन्स वेगळा असणार आहे. थोडंसं वेगळं आम्ही विचार केला का आपण आहे ना काहीतरी असं वेगळं करू छान आणि तिथलं जे ट्रेडिशनल आहे तर ते सगळं आपण अनुभवूया. कारण की आता ही आपण मॉडर्न सिटी वगैरे बघितली, जपानची कशी मॉडर्न साईड आहे तर तशीच एक ट्रेडिशनल साईड सुद्धा आहे आणि आपण जिथे जाणार आहोत तर ती पूर्ण ट्रेडिशनल साईड आहे. तर ते सुद्धा दाखवायला मी खूप उत्सुक आहे. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. तसं तर व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू बघा. बुलेट ट्रेनची टीसी दाखवते. प्रॉपर टेस्ट पूर्ण टोकियो फिरून.
कोमल, कोमल.
थोडक्यात तुम्हाला आतमधून बुलेट ट्रेन कशी आहे हे दाखवते मी. तर बुलेट ट्रेनमध्ये फर्स्ट क्लास, सेकंड क्लास जसं असतं तसंच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ट्रेन एकदम क्लीन आहे, नीट आणि क्लीन, भरपूर स्पेस आहे. परिबेलाचं चाललंय कार्टून बघणं, खाणं वगैरे चाललंय. आणि आता लोक बसलेले आहेत. तर आता इथून दाखव, इथेच टॉयलेट आहे, तर इथलं टॉयलेट कसं आहे तुम्हाला दाखवते बुलेट ट्रेन मधलं. असं काइंड ऑफ आहे.
तरी बऱ्यापैकी खूप क्लीन आहे म्हणजे.
हो, खूप क्लीन आहे.
बॅड स्मेल वगैरे असं काहीच नाहीये. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा अजून एक सिंक आहे का, स्पेशली तुम्हाला थोडंसं रेडी वगैरे व्हायचं असेल उतरताना तर तिथे तुम्ही रेडी होऊ शकता. हे बघा, इथे सुद्धा वेगळा स्पेस आहे. हे तर चांगलं वाटलं मला. आणि इथे मेन्ससाठी आहे, भरपूर स्पेस आहे.
हे हा हे
इथे डस्टबिन वगैरे सुद्धा आहे ह्याच्या आतमध्ये स्पेस आहे आणि त्यामुळे मग आम्हाला व्हिडिओ बनवायला पण चांगलं वाटतं. आणि भरपूर जणांना असं वाटतं ना, बुलेट ट्रेन कशी दिसते आतमधून, बाहेरून तर तुम्हाला मी दाखवेल त्याच्या पुढची साईड कशी दिसते, पण आतमधून तुम्हाला दाखवेल. चला आपण पुढे जाऊया.
हो, एक मिनिट, आपण हा मॅप पण बघूया.
हा, बाहेरचा व्ह्यू इतका मस्त आहे ना. आणि जे डोर्स आहेत ते पण ऑटोमॅटिकच आहे आणि ओपन होता गेले का परत ते क्लोज.
हो, आणि जर तुम्हाला माउंट फुजीची साईड बघायची असेल, माउंट फुजी बघायचं असेल ट्रेनमधनं, तर तुम्ही नेहमी डी किंवा ई साईड जी आहे ते तिकीट्स बुक करा.
हो.
सॉरी, ही साईड बुक करा, जेणेकरून ह्या साईडला तो माउंट फुजी दिसतो.
हा. हो, आम्ही बघितलं, मी दाखवलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण की मी जिथे बसले होते तिथून एकदम क्लिअर व्ह्यू दिसत होता. आणि जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा एवढा क्लिअर व्ह्यू दिसला नाही, वेदर खराब असल्यामुळे. आणि आज बघा ना, जेवढे दिवस होतं तेवढे दिवस फक्त पाऊसच होता आणि थंडी होती. आणि नेमकं आम्ही निघालो आणि कडक ऊन आहे आज. काय काय
हो, पण तरी थोडी धावपळ झाली, कॉफी घेणं राहून गेलं आपलं.
राहून गेला आज सकाळपासून कॉफी नाही काय. कॉफी घेतली तर कसं फ्रेश वाटतं एकदम. आता आमचा स्टॉप येणार आहे आणि उतरायचं आहे आणि जास्त वेळ थांबत नाहीये, काही सेकंदच थांबते म्हणून आम्हाला पटापट उतरायचं आहे आता. घेतल्या ना सगळ्या बॅग्स बरी?
बेला,
बेला ये इथे. उतरलो आम्ही जस्ट. आणि केवढी मोठी
ट्रेन आपल्याला काही बघता आली नाही.
परी परी इथे
मी तसं पुढे जाऊन दाखवतो ट्रेन, ट्रेन दाखवतो.
हा
अशी दिसते आणि निघाली आता ट्रेन. 14 ते 15 डब्यांची ट्रेन असते. ही समोरच्या साईडने पण एक आलेली आहे.
ट्रेन स्टेशनवर फक्त 1 किंवा 2 मिनिटच थांबते, जास्त वेळ थांबत नाही, त्यामुळे पटापट उतरावं लागतं. आणि इथे खूप सेफ आहे. हे जे ग्लास डोअर आहे ना, जेव्हा ट्रेन येते तेव्हाच हे ओपन होता आणि ट्रेन जेव्हा जाते हे लगेचच क्लोज होतात. म्हणजे चांगली गोष्ट आहे इथे, ही सेफ्टी आहे. नाही तर नॉर्मली कसं ओपन असतं ना, तर मग क्रॉस करू शकतं, तर तसं तर कोणी करत नाही मोस्टली इथे, पण ही सेफ्टी आहे इथे.
हो, कोणी क्रॉस करू शकतं.
आणि आता आम्ही थांबलो आहोत, थोडंसं बसतो, कॉफी वगैरे घेतो. सकाळी कॉफी घेतली नाही आम्ही आणि माझा आराम झाला आणि छान वाटलं. बुलेट ट्रेनचा अनुभव घेतला, बसलो आणि मस्त वाटलं आम्हाला.
हो, आणि जर्नी काही कळालीच नाही ॲक्च्युली.
2.5 तासाची जर्नी होती आणि मी ज्या साईडला बसले होते तुम्हाला सांगितलं ते माउंट फुजी सुद्धा दिसला, तर भारी वाटलं एकदम. बघा समोर चालली परत बुलेट.
हो, इकडे इकडे आणि ह्या लाईनला सर्व हे बुलेट ट्रेनच आहेत.
या ट्रेनला शिंकासेन सुद्धा म्हणतात, आपण बुलेट ट्रेन म्हणतो, तर बुलेट ट्रेन तर म्हणतातच, पण शिंकासेन बघा. गर्दी गर्दी गर्दी, खूप गर्दी आहे.
खूप जास्त गर्दी झाल्यामुळे थोडं डिफिकल्ट होत आहे बाहेर जाण्यासाठी.
आम्ही काही बॅग्स कॉईन लॉकर्समध्ये ठेवणार आहोत. त्याचं कारण हे का एवढ्या सगळ्या बॅग्स घेऊन जायच्या आणि परत आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे ना, तर या स्टेशनवरच यायचं आहे. म्हणून आम्ही विचार केला एवढं बॅग्स घेऊन कॅरी करायचं नाहीये, कारण की ना खूप डिफिकल्ट होतं. आम्हाला जेवढे कपडे लागणार आहे, जेवढं सामान लागणार आहे, तेवढी त्या बॅगमध्ये आम्ही ठेवलेलं आहे, तीच बॅग आम्ही कॅरी करणार आहोत. बाकीचे सगळे बॅग्स आम्ही लॉकर्समध्ये ठेवणार आहोत. इथे थांबल्यानंतर परत आपल्याला इथे यायचं असेल ना, तर परत या बॅग्स आम्ही कॅरी करून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत, तर ते सोपं आहे आमच्यासाठी. तर आता आपल्याला त्या ठिकाणी जायचं. चल परी. तर हे बघा, हे लॉकर्स आहे आणि इथे आपण 2 लॉकर्समध्ये आपल्या बॅग्स ठेवलेल्या आहे, कारण की एवढं कॅरी करणं डिफिकल्ट आहे. आता 700 टाकायचे आहे आपल्याला हे येन.
जेव्हा तुम्ही लॉकर्समध्ये सामान ठेवतात ना, तर इथे तर सगळं सेफ आहे, पण फोटो पण काढून घ्या, कारण की कन्फ्यूज होऊ शकतं कोणत्या लॉकरमध्ये तुम्ही तुमचं सामान ठेवलेलं आहे. आता हे आम्ही पैसे टाकून डिपॉझिट करून फोटो दोन लॉकर्सचे आम्ही फोटोज काढून घेतले आपल्या साईडने. आणि चला आता इथून आता आम्ही निघतो जिथे आम्ही राहणार आहोत. खूप सुंदर जागा आहे ती. चला जाऊया आता.
आपण अगोदर पास घेऊ. आपण इथल्या एरियाचा पास घेतलेला आहे.
हो, पास घ्यायचा. हो.
आपण पास घेऊया पहिले.
हो, चला. आता आम्ही इथे पास घेण्यासाठी आलेलो आहोत. त्याच्यासाठी अगोदर टोकन घ्यावं लागतं आणि तुम्हाला ज्या सिटीमध्ये फिरायचं आहे तर तिथला पास घेण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागतं. तर अजून आमचा 391 नंबर आहे, पण 385 चालू आहे. तर अर्धा तासापासून आम्ही बसलेलो आहोत इथे. आम्ही पास घेतला आणि तो पास घ्यायला आहे ना खूप वेळ लागतो ॲक्च्युली. आणि आता खूप जास्त गर्दी आहे जपानमध्ये. आणि आम्हाला आता बाहेर आलो तो पास घेऊन आणि आता आम्ही बस लगेचच आहे मागच्या साईडला. आणि तुम्हाला ज्या एरियामध्ये जायचं असेल तर तिथून लगेच तुम्हाला त्यासाठी बस मिळते. आता आम्हाला ज्या एरियामध्ये जायचं आहे तर त्या एरियासाठी 205 ही बस आहे.